नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण ही खगोलीय घटना ज्योतिषशास्त्रात खूप महत्त्वाची मानली जाते. त्याचा लोकांच्या जीवनावर खोलवर परिणाम होतो असे म्हटले जाते. नवीन वर्ष 2025मध्ये 2 सूर्यग्रहण आणि 2 चंद्रग्रहणासह एकूण 4 ग्रहण होतील. या 4 ग्रहणांपैकी एक ग्रहण भारतात दिसणार आहे. जेव्हा चंद्र पृथ्वी आणि सूर्याच्या मध्ये येतो तेव्हा सूर्यग्रहण होतं. या काळात चंद्र सूर्याला काही काळ झाकून ठेवतो. नवीन वर्ष 2025 मध्ये 2 सूर्यग्रहण होणार आहेत. त्याचवेळी जेव्हा पृथ्वी सूर्य आणि चंद्राच्या मध्ये येते तेव्हा पृथ्वीमुळे सूर्याचा प्रकाश चंद्रावर पडत नाही. त्यामुळे या घटनेला चंद्रग्रहण म्हणतात. चला तर मग जाणून घेऊया 2025 मध्ये ग्रहण कधी होणार आहेत. पहिले चंद्रग्रहण 2025 मध्ये नासाच्या अहवालानुसार 14 मार्च 2025 रोजी होणार आहे. पहिलं चंद्रग्रहण सकाळी 10 वाजून 41 मिनिटांनी सुरू होईल आणि दुपारी 2 वाजून 18 मिनिटांनी संपेल. हे खग्रास चंद्रग्रहण असेल. याला ब्लड मून असंही म्हणतात, कारण त्याचा रंग एकदम चमकदार आणि गडद लाल असतो. सूर्य पूर्णपणे पृथ्वीच्या सावलीने व्यापलेला असेल. पहिले चंद्रग्रहण आशिया, ऑस्ट्रेलिया, आफ्रिका आणि अमेरिकेत दिसणार आहे. भारतात हे पहिलं चंद्रग्रहण दिसणार नाही. पहिले सूर्यग्रहण 2025 मध्ये 29 मार्च 2025 रोजी होणार आहे. 29 मार्च रोजी सकाळी 8 वाजून 50 मिनिटांनी सूर्यग्रहण सुरू होईल आणि दुपारी 12 वाजून 43 मिनिटांनी संपेल. हे खंडग्रास सूर्यग्रहण असेल. हे ग्रहण आशिया, वायव्य आफ्रिका, उत्तर अमेरिकेचे अनेक भाग आणि उत्तर दक्षिण अमेरिकेच्या काही भागात दिसेल. 2025 सालचं पहिलं सूर्यग्रहणही भारतात दिसणार नाही. जेव्हा चंद्र, पृथ्वी आणि सूर्य एका सरळ रेषेत संरेखित होत नाहीत तेव्हा आंशिक सूर्यग्रहण होतं. अशा वेळी चंद्र सूर्याचा फक्त एक भाग व्यापू शकतो. दुसरं चंद्रग्रहण 2025 सालचं दुसरं चंद्रग्रहण 7 सप्टेंबर 2025 रोजी होणार आहे. दुसरं चंद्रग्रहण 7 सप्टेंबर रोजी रात्री 9 वाजून 57 मिनिटांनी सुरू होईल आणि दुपारी 1 वाजून 26 मिनिटांनी संपेल. हे ग्रहण देखील खग्रास चंद्रग्रहण असेल. हे ग्रहण Europe, Asia, Australia, Africa, America आणि भारतातील अनेक भागांमध्ये दिसणार आहे. चंद्रग्रहणे 3 प्रकारची असतात: खग्रास ग्रहण, कंकणाकृती ग्रहण आणि खंडग्रास ग्रहण.
दुसरे सूर्यग्रहण 2025 सालचे 21 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 5 वाजून 29 मिनिटांनी सुरू होईल आणि रात्री 9 वाजून 53 मिनिटांनी संपेल. हे खंडग्रास सूर्यग्रहण असेल. दक्षिण ऑस्ट्रेलिया, पॅसिफिक, अटलांटिका आणि अंटार्क्टिकामध्ये दुसरं चंद्रग्रहण दिसणार आहे. दुसरे चंद्रग्रहण ही भारतात दिसणार नाही. सूर्यग्रहणांचे तीन प्रकार आहेत: खग्रास सूर्यग्रहण, खंडग्रास सूर्यग्रहण आणि कंकणाकृती सूर्यग्रहण. या पद्धतीने चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण 2025 मध्ये आहेत. नमस्कार.